Hello and welcome to my channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पुणे भरती दोन हजार चोवीस, एकूण आठ रिक्त पदे आहे. नोकरीचे ठिकाण पुणे असणार आहे आणि अर्ज प्रक्रिया सुरू सुरू होण्याची तारीख दहा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेकन्सी ॲडव्हर्टिजमेंटवर. पण त्याच्या आधी ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन आणि तुम्ही पाहू शकता डी वाय पाट पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, प्रोफेसर तीन पोस्ट, असोसिएट प्रोफेसर दोन पोस्ट, असिस्टंट प्रोफेसर एक पोस्ट, गेस्ट फॅकल्टी दोन. तुम्ही पाहू शकता याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ती इन्फॉर्मेशन वाचून मग तुम्ही जाऊ शकता. ही जी वेकन्सी आहे ही पुण्याहून आलेली आहे. Medical practice, medicine and obs obstetrics and gynaecologist, medical and repertory, homeopathic pharmacy, anatomy, community medicine. तर वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला, ॲप्लिकेशन करायचं आहे, फॉर्मॅट दिलेला आहे पंधरा दिवसाच्या आत. I hope तुम्हाला ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.